१२ ऑक्टोबर 2024 म्हणजे जवळपास 3 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांची वांद्र्याच्या कलानगर परिसरातील त्यांचाच मुलगा झिशान सिद्दीकी यांच्या कार्यालयाबाहेर गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेनं राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. सिद्दीकींच्या हत्येची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगने घेतली होती. या हत्येचा तपास अद्याप सुरू असतानाच या प्रकरणी मोठा ट्विस्ट समोर आलाय. बाबा सिद्दीकी यांचा मुलगा आणि आमदार असलेल्या झिशान सिद्दीकी यांनी आपल्या जबाबामध्ये मोठा दावा केलाय. आपल्या जबाबात झिशाननं काही बिल्डरच्या नावांसोबत भाजप नेते मोहित कंबोज यांचंही थेट नाव घेतलंय. माझ्या वडिलांचे शेवटचे व्हॉट्सअॅप चॅट मोहित कंबोज यांच्यासोबत झाल्याचंही त्यांनी म्हटलंय, ज्यामुळे भाजप नेते मोहित कंबोज गोत्यात सापडण्याची शक्यता आहे. नेमकं झिशान सिद्दीकी यांनी आपल्या जबाबामध्ये काय म्हटलंय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी झिशान यांनी पोलीस जबाब नोंदवला. या जबाबात टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार म्हटलं की वांद्रे पूर्व आणि पश्चिम परिसरामध्ये सुरू असलेल्या इतर झोपडपट्टी पुनर्वसन योजनांमध्ये झोपडपट्टी धारकांच्या हक्कासाठी मी सातत्याने लढा देत होतो. त्यामध्ये अनेक विकासकांकडून नागरिकांवर अन्याय केला जात असल्यामुळे नागरिक माझ्याकडे संपर्क साधत होते. मी त्यांच्या मदतीसाठी त्यांच्यासोबत होतो. त्यामध्ये अनेक विकासक आहेत, जसे पृथ्वी चव्हाण, शाहिद बलवा, शिवालिक व्हेंचर्स, अदानी, नबील पटेल, विनोद गोयंका, परवेज लकडवाला, मुंद्रा बिल्डर्स, विजय ठक्कर, ओमकार बिल्डर तसेच भाजपा नेता मोहित कंबोज यांचे माझ्या वडिलांशी नियमितपणे संपर्क होता. माझ्या वडिलांना नियमितपणे दैनंदिन कामांविषयी डायरी लिहिण्याची सवय होती. माझ्या वडिलांच्या हत्येच्या दिवशीच म्हणजेच दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी माझ्या वडिलांनी डायरीमध्ये मोहित कंबोज यांच्या नावाचा उल्लेख केलेला असून माझ्या वडिलांच्या फोनमध्ये व्हॉट्सअॅप ॲपद्वारे मोहित कंबोज यांच्याशी संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान संपर्क झाल्याचे मला समजलं. मोहित कंबोज यांना वांद्रे पूर्व परिसरात सुरू करण्याच्या मुंद्रा बिल्डर्सच्या प्रकल्पाबाबत माझ्या वडिलांना भेटायचं होतं. मुंद्रा बिल्डर्सनं झोपडपट्टीधारकांना संपर्क साधत असताना त्यांनी माझ्या वडिलांबाबत अपशब्द वापरल्याचे व्हिडिओ माझ्याकडे आले आहेत, असं झिशान सिद्दीकी यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलं. SRA प्रकल्पात नागरिकांची बाजू घेतल्यानेच हत्या झाल्याचा दावाही झिशान सिद्दीकी यांनी केल्याची माहिती टाइम्स ऑफ इंडियानं दिली आहे. मोहित कंबोज आणि बाबांमध्ये नेमकं काय बोलणं झालं याबाबत मला माहिती नाही, मात्र या गोष्टीचा तपास होणं गरजेचं आहे, असंही झिशान यांनी आपल्या जबाबामध्ये म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणानं नवीन वळण घेतल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान झिशान यांच्या या आरोपांवरती मोहित कंबोज यांनी देखील स्पष्टीकरण दिले. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
गरम गरम खबरों के लिए कुछ स्टेटमेंट को तोड़ मोड़ के चलाया जा रहा है. मैं ये स्पष्ट करना चाहूंगा कि इधर भी चार्जशीट में मेरा कोई नाम नहीं है. Zeeshan Siddique ने बाबा सिद्दीकी जी की जो घटना दुर्घटना हुई उसके बाद जो अपना स्टेटमेंट दिया, उन्होंने उसमें मेंशन किया कि जिस दिन ये घटना हुई उस दिन बाबा सिद्दीकी जी की बात मेरे से हुई थी.
मैं ये स्पष्ट करना चाहूंगा कि बाबा सिद्दीकी जी मेरे 15 साल से पुराने दोस्त हैं और हम लोग हर हफ्ते में 2-4 बार बात करते थे। तो एक हमारे बहुत ही मधुर संबंध थे और साथ ही साथ वो एनडीए के हिस्सा भी थे, अजीत दादा पवार साहब की पार्टी के नेता थे और उस कारण से कई पॉलिटिकल मुद्दों पे हमारी रोज चर्चा आपस में होती थी। तो जिस हिसाब से जीशान जी का स्टेटमेंट को घुमा फिरा के कुछ मीडिया हाउसेज बताना चाह रहे हैं, तो मैं ऐसी छोटी रिपोर्टिंग के लिए ऐसी निंदा करता हूं। बाबा सिद्दीकी जी का जो मर्डर हुआ, इसकी सच्चाई बाहर आनी चाहिए और सख्त से सख्त सजा आरोपियों को मिलनी चाहिए।
Zeeshan Siddique यांचे हे वक्तव्य तोडून मोडून वापरले जात आहे. या प्रकरणात कुठेही माझं नाव नाही असं कंबोज यावेळी म्हणाले. दरम्यान बाबा सिद्दीकी यांच्या हत्येची जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई गँगनं घेतल्यानं पोलीस त्या अर्थानं तपास करत होते. मात्र झिशान यांच्या जबाबानं मोठा ट्विस्ट समोर आलाय. झिशान यांना आता असंही म्हटलं जातंय की हे प्रकरण केवळ माझ्या वडिलांच्या हत्येपुरतं मर्यादित नाही, तर राजकारण, दबाव आणि भ्रष्टाचाराचे अनेक पैलू यामध्ये जोडल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे झिशानच्या या जबाबानुसार पोलीस तपासामध्ये काय समोर येते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.